चला, अखेर धनंजय मुंडे आमदार म्हणून आता दरबार भरवायला लागलेले आहेत. वाल्मिक कराड याची सगळी संपत्ती जप्त करावी असं ज्या वेळेला सरकारी वकील उज्ज्वल निकम मकोका न्यायालयाला विनंती करतात, त्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी धनंजय मुंडे हे जनता दरबार भरवतात. करुणा मुंडे ज्या वेळेला त्यांची पोटगीच्या संदर्भातली केस जिंकतात आणि त्यांना हवं तसं मत न्यायालयाला, सत्र न्यायालयाला नोंदवायला त्या भाग पाडतात, त्याच्यानंतर धनंजय मुंडे जनता दरबाराला सुरुवात करतात. आरोपांची भली मोठी राळ नुसती उठलेली नाही तर ते प्रचंड असे फटाके उडालेले, सगळं राजकीय करिअर पणाला लागलेलं आहे धनंजय मुंडे यांचं. अशा परिस्थितीमध्ये अतिशय थंड डोक्याने आपण राजकारणामधलं पुढचं पाऊल टाकलं पाहिजे या दृष्टीने धनंजय मुंडे यांनी अखेर परळी येथे आपला दरबार भरवलेला आहे. आणि आता जसं वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होणार म्हटल्यानंतर मग धनंजय मुंडे यांची देखील संपत्ती जप्त होणार का असा प्रश्न येऊ शकतो. त्याला कायद्याचा आधार आहे. उज्ज्वल निकम हे अर्थात धनंजय मुंडे यांच्या संपत्तीविषयी काय निर्णय घेणार, त्याचं कारण असं आहे, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचं फक्त मैत्री खातर निष्ठा वगैरे एवढंच मर्यादित नाही, तर व्यावहारिक दृष्ट्या ते व्यावसायिक भागीदार आहेत अनेक कंपन्यांना. मग वाल्मिक कराडची मकोका न्यायालयाने जर तसा आदेश दिला तर देणारच आहे, तर मग ते वाल्मिक कराड ज्या कंपन्यांमध्ये भागीदार आहे, जिथे धनंजय मुंडे देखील भागीदार आहेत, राजश्री धनंजय मुंडे देखील भागीदार आहेत, अशा संपत्तीबाबतचं, अशा कंपन्यांच्या बाबतचं काय, त्याच्यामुळे धनंजय मुंडे हे आपली राजकीय पद तर गमवत आहेतच, आता संपत्ती देखील ते गमावणार का? आणि या सगळ्या विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
धनंजय मुंडे यांनी अतिशय परळी वैद्यनाथाच्या समोर जे काही मेडिटेशन केलं होतं, त्या मेडिटेशनमध्ये त्यांना जे काही सुचलेलं आहे की शांत डोक्याने सगळ्या संकटांना आपण सामोरं गेलं पाहिजे आणि ते शेरोशायरी, प्रतिभाशक्ती ही त्यांच्यामध्ये प्रचंड अंगामध्ये भिनलेली आहे. आणि मग ते त्यांच्यामध्ये जे वाक चातुर्य आहे त्याचा उपयोग करून ते दरबारापासून आपल्या पुनर्जीवित राजकारणाला कशा प्रकारे दिशा देतात हे आता आपल्याला बघायचं. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आज परळीमध्ये धनंजय मुंडे यांची चर्चा होती, तशी तर ती कायम होत आलेली आहे आणि गेल्या 100-150 दिवसांमध्ये तर प्रचंड झालेली आहे. आज यासाठी की ते आता दरबार भरवू लागलेले आहे. मग सगळे हिंदू मुस्लिम सगळे लोक, त्यांचे जे चाहता वर्ग आहे, नागरिक आहेत, हे तिथं गोळा झाले. मुस्लिम धर्मियांनी त्यांना त्यांचा सत्कार केला, त्यांनी तो तितक्याच मनापासून तो स्वीकारला आणि मग त्यांनी लोकांशी बोलणं सुरू केलं. म्हणजे जणू काही झालेलंच नाही अशा भावनेने ते कामाला लागलेले आहे, असं त्यांना ते दाखवावं लागणार आहे. कारण काय की ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी ज्या वेळेला विधानसभा निवडणुकीमध्ये असा थेट आरोपच केला होता की परळीवर आता गुंडा राज आहे. मग त्याच्यानंतर काय झालं, 1,42,000 मतांनी ते विक्रमी मतं घेऊन ते निवडून आलेले. मग ते आता आमदार आहे, मंत्रीपद गेलेलं आहे. आता पंकजा मुंडे यांना असं वाटलं होतं की तुम्ही 84व्या दिवशी राजीनामा दिला, पण खरं तर तुम्ही मंत्रीपद स्वीकारलंच नव्हतं, नसायला पाहिजे होतं आणि वरिष्ठांनी देखील त्यांना मंत्री करायला नको पाहिजे होतं, नाही तर एवढी चिथू झाली नसती. आता जे काही चालू आहे म्हणजे संकटांची मालिका काही केला थांबायला तयार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे आता कायदेशीर कारवाईला देखील सामोरे जाऊ शकतात, त्यांना जावं लागणार असं दिसतंय. अर्थात ते सगळं कुणावर अवलंबून आहे? ते सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्यावर अवलंबून आहे. आता मकोका जो कायदा आहे म्हणजे maharashtra नियंत्रित संघटित गुन्हेगारी कायदा 1999, या कायद्याच्या अंतर्गत ज्या आरोपीवर म्हणजे ज्यांनी संघटितपणे दहशत माजून जी आपली संपत्ती गोळा केलेली आहे ती संपत्ती त्यांना त्याच्यावर त्यांना हक्क सांगता येणार नाही जोपर्यंत ते निर्दोष सुटत नाही. आणि ते दोषी आहेत, ते आरोपी आहेत, त्याच्यामुळं त्यांची संपत्ती ही जप्त केली पाहिजे, ही मागणी उज्ज्वल निकम यांनी कायद्याला धरून केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश मिळणार आहे. आता बघा की अंजली दमानिया असतील, जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, हे सगळे राजकीय विरोधक म्हणजे परजिल्ह्यातले असो किंवा स्वतःच्या जिल्ह्यातले असो, स्वपक्षातले असो, महायुतीमध्ये असो, या सगळ्यांनी काय केलेलं आहे, धनंजय मुंडे यांना टार्गेट केलेलं आहे. कारण धनंजय मुंडे यांचं त्या दृष्टीने कसं आहे, कर्तृत्व फार मोठं आहे. आता संदीप क्षीरसागरांनी काय म्हटलं होतं, सह्याद्री विश्रामगृहावरचा तो फोटो नोटा वाटप करत असतानाचा घेतानाचा तो प्रसिद्ध झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी हे केलं पाहिजे असं त्यांनी मध्यंतरी एक आरोप केला होता. आता ते सगळं जे आहे हार्वेस्टर अनुदान घोटाळा, मग काय 40 लाखाचं अनुदान मिळवून देतो, मग 8-8 लाख रुपये कॅश जमा करा वगैरे वगैरे, ते सगळं जे काही झालेलं आहे, म्हणजे पंढरपूर पोलीस ठाण्यामध्ये त्याचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. कुणावर जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये बारामतीचे शेतकरी देखील आहेत. तर ते सगळे विचार करता आता राजीनामा दिला पाहिजे अशी त्यावेळेला मागणी केली होती राजीनामा देण्याच्या पूर्वी. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया, ज्यांना बदनामिया असं धनंजय मुंडे यांनी नाव ठेवलेलं आहे, त्यांनी काय म्हटलं होतं, त्यांनी 23 डिसेंबरला एक पोस्ट शेअर केली होती बघा. ती काय होती की जगमित्र शुगर्स या कंपनीचे त्यांनी 6 सातबारे ट्विटरवर टाकले होते, एक्स हँडलवर टाकले होते त्यांनी, आणि त्याच्यामध्ये 3554 गुंठे जमीन या जगमित्राच्या नावावर आहे आणि ती जी जमीन आहे म्हणजे 3554 गुंठे जमीन म्हणजे जवळपास 89 एकर 88.8 एवढी एकर जमीन यांच्या नावावर आहे. आता जर उज्ज्वल निकमांच्या म्हणण्यानुसार, मागणीनुसार जर न्यायालयाने सांगितलं की वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करा, मग ते आता भागीदार कुठे आहेत, जगमित्र त्या शुगरमध्ये आहेत, मग त्याचं काय होणार हा एक प्रश्न आहे. आणि तिथं जर झालं तर मग त्याचा फटका कोणाला बसतोय, धनंजय मुंडे यांना बसतोय. त्याच्यानंतर सगळ्यात म्हणजे महाजेनको, म्हणजे राख जी आहे परळी औष्णिक केंद्रामधली राख, म्हणजे ती फ्लाय ॲश असो किंवा दुसरी अजून ती गोठलेली ओली राख असो, ही सगळी राख जी आहे ती फक्त आपल्याच मालकीची आहे असं समजून वाल्मिक कराडांनी म्हणजे शेकडो तिथं ते टिप्पर काय हायवा ते जे काय लावलं होतं, तर ते जे उचलायचं काम आहे ते कोण करायचं, धनंजय मुंडे यांची कंपनी आणि वाल्मिक कराडची कंपनी. मग त्याच्यामध्ये 3 कंपन्या, तर ते जे उचलायचे राख, तर तो जो कायदा आहे म्हणजे जर सरकारी काम आहे, म्हणजे आता महाजेनको ही प्रायव्हेट लिमिटेड जरी असली तरी ती काय प्रायव्हेट लिमिटेड नाही, ती सरकारी कंपनी आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे मूळ राज्य विद्युत मंडळ maharashtra MSEB त्याच्या ह्या ज्या महाजेनको, महावितरण वगैरे ह्या ज्या कंपन्या झालेल्या आहेत, तर ती महाजेनको, तर त्याची मग जर आमदार तुम्ही आहात, लोकप्रतिनिधी तुम्ही आहात, तर असा तुम्ही फायदा घेऊ शकत नाही. मग ऑफिस ऑफ प्रॉफिट ज्याला असं म्हटलं जातं आणि त्यानुसार लोकप्रतिनिधीला असा फायदा घेता येत नाही. मग त्याच्यावरही धनंजय मुंडे यांनी खुलासा ताबडतोब केला होता की सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे, राखेची कशी विल्हेवाट लावली पाहिजे महाजेनकोनी, कशी ती त्यांची जबाबदारी, त्या जबाबदारी अंतर्गत आम्ही ते केलेलं आहे वगैरे, ते असं म्हटलं होतं. त्याच्यानंतर अंजली दमानिया यांनी हे जे नावं सांगितले होते, Venkateswara Industrial Services, Turtle Logistic Limited आणि ही मगाशी म्हटलं ते जगमित्र शुगर. आता या कंपन्यांचं काय, याच्यामध्ये धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड हे भागीदार आहेत, तर तिचं काय होणार हा प्रश्न. आता त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांना आता मकोका हा महागात पडणार आहे. आता थेट हत्येमध्ये संबंध आहे का असं कोणी म्हटलेलं नाही. असा आरोप होतोय का? 100% तसा आरोप होतोय. म्हणजे आकाचा आका, मोठा आका कोण तर धनंजय मुंडे, त्यांना मुख्य आरोपी केलं पाहिजे तर असं लोक देखील लोक बोलतात. आता लोक बोलतात काय, लोकांच्या काय भावना आहेत किंवा राजकारणी काय आरोप करतात याला काय महत्व नाही. जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वच्छ प्रमाणपत्र दिलेलं आहे. काय प्रमाणपत्र दिलेलं आहे धनंजय मुंडेंना की त्यांचा हत्या किंवा खंडणी याच्यामध्ये कुठेही सहभाग दिसून आलेला नाही. तसा जर दिसून आला असता तर त्यांचा आधीच राजीनामा घेतला असता आणि त्यांना सह आरोपी म्हणा किंवा तसं काही केलं असता मी, परंतु तसं काही करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांनी नैतिकतेच्या कारणावरून राजीनामा दिलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण बोलतोय ते फक्त संपत्तीविषयी. म्हणजे जानेवारीमध्ये SIT मागणी केली होती की वाल्मिक कराडची संपत्ती सगळी जप्त करा. आता धनंजय मुंडे यांच्या दोन पत्नी राजश्री आणि करुणा, त्याच्यानंतर वाल्मिक कराडच्या दोन पत्नी मंजली आणि ज्योती, या सगळ्यांच्या नावावर जी संपत्ती आहे ती सगळी एकत्र संपत्ती, एकमेकाचा हे जर असा विचार केला तर त्याच्यावर टाच येऊ शकते. जर मकोका च्या कायद्याअंतर्गत ज्याच्यावर आरोप आहेत वाल्मिक कराडवर, तो या ना त्या प्रकारे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कसा भागीदार आहे आणि त्याचे कायदेशीर कसे पुरावे आहेत, म्हणजे रजिस्टर ऑफ कंपनीज असेल वगैरे ते सगळे आहेत, बॅलन्स शीट कसे केलेले ते सगळे आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे वाल्मिक कराड असो किंवा धनंजय मुंडे असो, यांनी आपापल्या संपत्तीचे विवरण आयकर खात्याकडे नेहमी वेळोवेळी सादर केलेले आहेत. काही कोटींचा कर त्यांनी वेळोवेळी भरलेला आहे. त्याच्यामुळे ते तर सिद्ध आहेच की तुम्ही भागीदार आहेत आणि तुम्ही कर पात्र जी काही संपत्ती आहे ती तुमच्याकडे आहे. आता जी बेहिशोबी मालमत्ता आहे, तो भाग अजून वेगळा आहे, तो त्याच्याशी काही सध्या येण्याचं काही कारण नाही, पण जे दिसतंय त्याच्यावर येणार आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांना देखील तो फटका बसू शकतो. मग आता सगळेच वार झेलायचे आपल्याला. बरं, आता हे बघा योगायोग, नियती कशी काम करते. म्हणजे वाल्मिक कराड हा त्या भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन हा शाळेमध्ये असताना म्हणे ते सायकलवर तो झेंडा लावून फिरायचा, कारण त्यांचं त्या वाल्मिक कराडचं प्रेम कुणावर, गोपीनाथजी मुंडे यांच्या. मग गोपीनाथ मुंडे यांच्या घरातली सगळं कामं करणं वगैरे ते सगळं ते मुंडे घराण्यांची सेवा त्यांनी त्या वाल्मिक कराडनी केली. मग ती करत असताना ते निष्ठेचं आपल्याला काहीतरी फलित झालं पाहिजे. मग ते करत असताना मग ते इतकं वैभव मिळालं की धनंजय मुंडे यांच्याच पोटात गोळा यावा की हा जो आपल्याला वाढलेला आहे, हा जो भस्मासूर वाढलेला आहे, हाच आपल्या विरुद्ध उद्या जर उभा राहिला तर काय, असं देखील ती चर्चा. आता ते म्हणे हसत खेळत ती चर्चा व्हायची, परंतु वाल्मिक कराडला रोखा असं अनेक पत्रकारांनी, अनेक त्यांच्या सहानुभूतीकारांनी, सगळ्यांनी त्यांना सांगितलं होतं, धनुभाऊ आता हे आवरा आवरा आवरा, परंतु ते तसं काही झालं नाही. आणि ती संपत्ती काय, ती संपत्तीची चळत जी आहे ती अशी मोठमोठे मोठी होत गेलेली आणि त्याचा असा असा हा फटका बसू शकतो. आता मकोका कायदा हा 1991 मध्ये आला आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पहिलं महायुतीचं युतीचं सरकार होतं, शिवसेना भाजपचं, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते ते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे लोकनेते, त्यांनी हा कायदा केलेला. आता त्याच कायद्याच्या अंतर्गत वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे अडकलेले आहेत. आता धनंजय मुंडे अडकलेले नाहीयेत, म्हणजे तसं त्यांना काही थेट आरोपी किंवा असं काही म्हटलेलं नाही, पण वाल्मिक कराड अडकलेला आहे. आणि वाल्मिक कराड हा राईट हँड आहे. जसं पंकजा मुंडे म्हटलं की धनंजय मुंडे याचं पानही हालत नाही, त्या पद्धतीचे संबंध आहेत. मग हे आता जर कायदेशीर अशी ती जर दोरी जर पाहायला गेलं तर तो आरोपांचा फास आणि हे ते सगळं लक्षात घेऊन धनंजय मुंडे यांच्या मागे जे शुक्ल काष्ट लागलेलं आहे त्याचा अजून एक पुढचं पाऊल किंवा पुढची कृती म्हणून याच्याकडे बघता येईल की त्यांच्या मालमत्तेवर टाच येऊ शकते. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.